हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं फंडा नोट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघत आहोत इयत्ता आठवीचा पायाभूत चाचणी पेपर. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा पेपर बघितल्यानंतर नक्की तुम्हाला एकशे एक टक्का फायदा होईल. तर तुम्ही हा पेपर शेवटपर्यंत बघा, याच्यातले प्रश्न समजून घ्या आणि तुम्हाला याच्यातले जे I am P प्रश्न वाटत असतील ते प्रश्न नक्की लिहून तुमच्या वहीत ठेवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ बघण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा तुमचा एकूण पन्नास गुणांचा पेपर असतो. तर इथे तुम्हाला सर लोक सांगतात की शब्द ऐकून लिहा. तर तुम्हाला स सर लोकांचे शांततेतपणे शब्द ऐकावे लागतात व ते शब्द न चुकता इथे लिहावे लागतात. अयोग्य शब्द लिहावे लागतात, म्हणजे न चुकता इथे शब्द तुम्हाला लिहावे लागतात, योग्य शब्द तुम्हाला इथे लिहायला लागतात. तर हा प्रश्न असतो तुमचा सहा गुणांकाचा, तुम्हाला बारा शब्द लिहायला असतात, म्हणजे एक शब्द तुमचा साडे जी अर्धा मार्काचा एक प्रश्न असतो. तर तुम्हाला इथे असे बारा मार्का बारा प्रश्न हे लिहायला लागतात शब्द. नंतर बघा, उत्तर ऐकून लिहा. तर तुम्हाला एक सर इथे उत्तर सांगेल, तुम्हाला एक वहीचं पेज किंवा काही ना काही सर तिकडून तुम्हाला सांगेल, ते तुम्हाला इथे बरोबर लिहायला लागतं. ते असतं तुम्हाला चार गुणांकरता. न चुकता तुम्ही कधी बरोबर लिहिलं तर नक्की तुम्हाला चार गुण मिळतात. त्यानंतर बघा नंतर बघा ही कविता वाचा आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर तुम्हाला इथे काय करायला लागतं, पावसात खंडाळा ही तुम्हाला कविता आहे. तर ही पुरुष पुरी तुम्हाला कविता इथे वाचावी लागते व त्याच्या खाली दिलेले तुम्हाला प्रश्नांची उत्तरे सोडवावी लागतात. तर तो बघा इथे प्रश्न बघा काय दिलेले आहे, कवितेमध्ये आलेले वर्णन कोणत्या ठिकाणचे असेल असे तुला वाटते, योग्य उत्तराला गोल करा. हो, समुद्राकाठचे, डोंगर दऱ्याचे, बाजारपेठचे. तर हा प्रश्न असतो तुम्हाला एक गुणाकरता. तर चौथा प्रश्न आहे, कवितेतील रंग दाखवणारे कोणतेही चार शब्द लिहा. हा आहे दोन गुणांकाचा. तर कवितेत कोणते चार शब्द रंग दाखवतात तो शब्द तुम्हाला इथे लिहायचा आहे. नंतर पाचवा प्रश्न आहे, कवयित्रीला निसर्गात रममाण व्हायचे आहे किंवा कोणत्याही कोणत्या ओळीतून तुम्हाला समजले त्या ओळीचा तुम्हाला अर्थ लिहायचा आहे. नंतर बघा इथे प्रश्न दिलेला आहे, हा उतारा वाचा आणि खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तर लिहा. उतारा मराठी विज्ञान पत्रिकेतून घेतला आहे. मराठी विज्ञान पत्रिकेतून म्हणजे विज्ञानाची आपली पत्रिका असते ना, म्हणजे आपले तुम्हाला तुम्ही ती आठवीत आहे तर आठवीतले विज्ञान पुस्तकातले तुम्हाला इथे पत्र घेतलेलं आहे, पॅराग्राफ घेतला आहे. तर बघा, वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे. भारतातील रॉयल बँगलला टायगर म्हणतात, तर त्या टायगर इंग्लिशमध्ये म्हणतात. तर तुम्ही हा पुरा असा पॅसेज वाचून घेऊन त्याच्या खाली बघा तुम्हाला प्रश्नांची उत्तरे दिली आहेत, ते लिहावे असतात. तर बघा प्रश्न सहावा, वाघाच्या शरीरासाठी कोणत्या उपयोजना करण्यात आल्या?
प्रश्न क्रमांक सातवा, वाघाची चोरटी शिकारी होण्याची कोणती कारणे उतार्यात आली आहेत? प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील वाघांच्या संख्येची प्रचंड घट झाली आहे, हे उतार्यातील कोणत्या माहितीवरून कळते? त्यानंतर बघा, हा लेख वाचा आणि खालील प्रश्न वाचून योग्य उत्तराला गोल करा. तर तुम्हाला योग्य उत्तराला गोल करायचे आहे, हा तुम्ही पॅसेज वाचून घ्या. तर बघा, प्रश्न असा असतो, पहिली रेल्वे कोणत्या दोन गावादरम्यान धावली? मुंबई ठाणे, पुणे ठाणे, मुंबई पुणे. तर ह्या पॅसेजमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे सगळ्यात पहिली रेल्वे कोणत्या ठिकाणाहून कुठे गेली, तर इथे तुम्हाला ते लिहायचे आहे. प्रश्न क्रमांक दहावा आहे, दर माणसी एक रुपया इनाम आणि रेल्वेचा मोफत प्रवास का जाहीर केला आहे? तर रेल्वेचा मोफत प्रकार का जाहीर केलेला आहे, तर तुम्हाला इथे ते प्रश्न उत्तर लिहून त्याला समजायचे आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला अकरावा प्रश्न आहे, वाफेची गाडी ही इंग्रजांची वलायती भुताटकी आहे. तर असे वाक्य लेखात आहे, या वाक्याचा काय अर्थ होतो? त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, खालील खालील प्रश्न दिलेल्या सूचनेनुसार सोडवा. सूर्योदय हा शब्दाचा संधी विग्रही खालीलपैकी कोणता? आणि तेरावा आहे, जनात या शब्दाचा संधी विग्रही खालीलपैकी कोणता? नंतर बघा, इथे तुम्हाला एक दिलेला आहे, खालील वाक्यात अधोरेखित केलेल्या शब्दाऐवजी कंसात दिलेल्या पर्यायामधून योग्य वाक्प्रचार निवडा, आवश्यक बदल करून वाक्य पुन्हा लिहा. क्रिकेट सामना पाहण्यात मुले रमली होती. आणि शेतकरी शेतात खूप कष्ट करतात. खाली दिलेल्या नावे अनुक्रमाने लावून सन, रुबी, रोहन, परेश अशा प्रकारे लिहा. नंतर सतरावा प्रश्न आहे बघा, खालील वाक्यातील चुकीचे विरामचिन्ह शोधा व त्या जागी विरामचिन्ह वापरून वाक्य पुन्हा लिहा. सीमा म्हणाली, माधव काका तुम्ही आंबे का आणले? त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक अठरावा, अधोरेखित शब्दाऐवजी एक शब्द वापरून वाक्य पुन्हा लिहा. आम्ही मुले मैदानावर विटी दांडू खेळत होतो. आईने परण पुरण घालून केलेली पोळी नयनला खूप आवडली. प्रश्न क्रमांक एकोणावीसावा, अधोरेखित शब्दाला योग्य विभक्ती प्रत्यय लावून वाक्य पुन्हा लिहा. आजी मुलांना गोष्ट सांगितली. तर आजीने मुलांना कोणती गोष्ट सांगितली तुम्हाला ते पॅसेजमध्ये मिळेल. नंतर बघा, अचूक शब्द ओळखा, योग्य उत्तराला गोल करा. आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद. एकविसावा प्रश्न आहे, तुझ्या शाळेत साजरा झालेला पुढीलपैकी कोणत्याही एका समारंभाचा अहवाल लिहा. तर प्रजासत्ताक दिन, शिक्षक दिन, क्रीडा महोत्सव, वार्षिक स्नेहमिलन. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला ते लिहिल्यानंतर हे तुम्हाला खाली आहे, खाली एक घटना दिली आहे, तुझे मत व्यक्त कर. तर इथे तुम्हाला तुमचे मत व्यक्त करायचे आहे ह्या घटनेवर, तो आहे तुम्हाला पाच गुणांक करता. त्याच्यानंतर खाली बघा, इथे दिलेलं आहे खालीलपैकी कोणती एक समस्येविषयी तुला निबंध संबंधित अधिकाऱ्यास पत्र लिहायचे आहे. तर ते पत्र तुम्हाला इथे तीन विषय दिलेले आहे, ह्या तीन विषयावर पत्र लिहायचे ते आहे पाच गुणांक करता. पुढचा प्रश्न बघा, इथे आपले प्रश्न जे संपलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.